सोलापूर शहराच्या विकासाचा नवा अध्याय लिहिला जातोय आणि त्याचे शिल्पकार म्हणून आमदार देवेंद्र कोठे यांचे नाव आता ठळकपणे नोंदवले जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत सोलापूरच्या तेरा महत्त्वपूर्ण विकासकामांसाठी आवाज उठवण्याचे कार्य कोठे यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण, ठाम आणि लोकहित दृष्टिकोनातून पार पाडले. ही केवळ मागणी नव्हे, तर सोलापूरच्या वैद्यकीय, तंत्रज्ञान, वाहतूक, पायाभूत सुविधा, झोपडपट्टी पुनर्विकास आणि वस्त्रोद्योग क्षेत्राच्या समस्यांवर नेमके बोट ठेवणारी दूरदृष्टी होती. त्यांनी मांडलेल्या मागण्यांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ समाधान व्यक्त करत तत्त्वतः मंजुरी देणे हेच सांगते की ही बैठक केवळ औपचारिक नव्हती, ती कृतिशील होती. त्यामुळे सोलापूरच्या भविष्याचा नवा उजेड या संवादातून फुटला आहे. आमदार देवेंद्र कोठे यांचे सोलापूरच्या जनतेकडून अभिनंदन व्यक्त होत आहे. तसंच सोलापूरच्या नागरिकांशी दिलेला शब्द पाळत विकासाची चळवळ तातडीने सुरू करणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे देखील आभार व्यक्त होत आहे. त्यांची ही सकारात्मक भूमिका सोलापूरला डिजिटल, स्मार्ट, समावेशक शहर बनवण्याच्या दिशेनं एक ठोस पाऊल ठरेल. सोलापूरचा विकास आता थांबणार नाही, हे केवळ विधान नाही, तर विकासाचं वचन आहे.